तर नमस्कार मित्रांनो, Nokari Baghaच्या एका नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. ESIC भरती pune निघालेली आहे. राज्य कर्मचारी विमा मंडळात 50 जागांसाठी भरती निघाली आहे. यामध्ये आपलं जर शिक्षण MBBS, MD, BDS झालं असेल तर आपण या पदांसाठी अर्ज करू शकता. बरोबर 50 जागा आहेत. त्यामध्ये सुपर स्पेशलिस्ट, स्पेशलिस्ट आणि सिनियर रेसिडेंट या पदांसाठी या जागा निघाल्या आहेत. ही भरती निघालेली आहे. या भरतीमध्ये पहिलं जे पद आहे त्यासाठी MBBS झालेलं असलं पाहिजे तुमचं, किंवा MD, DNB, DM <clears throat> आणि 2 वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे. दुसऱ्या पदासाठी MBBS आणि MD, MS, DNB, BDS झालं असले पाहिजे. 3 ते 5 वर्षाचा किंवा 3 किंवा 5 वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे. <clears throat> तिसरं जे पद आहे त्यामध्ये तुमचं MBBS, MD, MS, DNB किंवा BDS असं झालं असलं पाहिजे. याच्यासाठी अनुभवाची कोणतीही अट नाही आहे. आणि जी तुमची वयाची जी अट आहे ती 3 डिसेंबर 2024 रोजी पद क्रमांक 1 साठी 69 वर्षापर्यंत भरू शकतात अर्ज. पद क्रमांक 2 साठी देखील 69 वर्षापर्यंत भरू शकतात आणि पद क्रमांक 3 साठी 45 वर्षांपर्यंत तुम्ही या पदांसाठी अर्ज भरू शकता. या फॉर्मसाठी कोणत्याही प्रकारची फी आकारलेली नाही आहे. मुलाखतीचं जे ठिकाण आहे ती ESIC hospital survey number 690 Bibwewadi Pune असा आहे. पगार जर फिक्स जो पगार आहे ते 1.5 लाख, 1.5 लाख, 2 लाख असे पदाला अनुसरून आहेत. त्यामध्ये विविध प्रकारचे भत्ते, तुमचे ओव्हर टाइम्स अशा सगळ्या गोष्टी मिळून हा आपल्याला पगार दिला जाणार आहे. त्यामुळे तुम्ही याच्या अधिक माहितीसाठी इथं दिलेली जाहिरात पाहू शकताय. अर्ज सुरू झाली तारीख ही अशी 4 तारीख म्हणजे आजपासूनच आहेत, पण याची मुलाखत जी आहे ती 10 ते 17 सप्टेंबरच्या मध्ये आहे. तुम्हाला याची सर्व माहिती याच्या जाहिरातीमध्ये मिळून जाईल. मित्रांनो, ज्या इम्पॉर्टंट लिंक्स आहेत त्यामध्ये आपल्याला त्याची जाहिरात दिली आहे. नोकरी बघावरच्या या पेजवरती आपल्याला याची जाहिरात मिळून जाईल. या जाहिरात तुम्हाला बघायची आहे, पूर्ण तुम्ही झूम करून वाचू शकताय. त्यानंतर तुम्ही या पदांसाठी कोणता अर्ज भरायचा ते बघू शकताय. मुलाखत ही 10 ते 17 डिसेंबर पर्यंत असणार आहे. आणि जी अधिकृत वेबसाईट आहे ती इथं दिलेली आहे, ESIC ची अधिकृत वेबसाईट. इथं तुम्हाला बऱ्यापैकी माहिती म्हणजे इथं काही माहिती तुम्हाला मिळणार नाही, जी काय असेल ती जाहिरातीमध्येच तुम्हाला ही माहिती मिळून जाईल. याच्यामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचे फॉर्म भरायचा नाही आहे. तुम्हाला फक्त याची माहिती घेऊन PDF वाचून डॉक्युमेंट्स घेऊन तुम्हाला डायरेक्ट मुलाखतीला जायचं आहे. पण त्यामध्ये तुमचा अनुभव असणं आवश्यक आहे. अनुभव असेल त्यांनाच फक्त तिथं प्रायोरिटीनं जॉब मिळेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा. जर काही प्रॉब्लेम वाटला तुम्हाला कोणत्या भरतीची जर माहिती समजली नाही तर तुम्ही आपल्या कमेंट करून सांगू शकता. आणि मित्रांनो, दुसरं म्हणजे आपल्या व्हॉट्सअप ग्रुप आहे इथं नोकरी बघाचा, या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊन तुम्ही आपल्या नोकरी बघाच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. तिथं ज्या ज्या भरती आहेत त्याच्या ज्या अपडेट्स येतात त्या तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती मिळून जातील. चला तर मित्रांनो, भेटूया मग पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.